ओटीपी येईना, वेबसाईटवर एरर, ई-केवायसी करताना लाडकीला अडचणींवर अडचणी. सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी ई-केवायसीची सक्ती केली आहे. पण ग्रामीण भागातील महिलांना संकेतस्थळावर एरर, ओटीपी न येणे, लिहिता वाचता न येणे अशा अडचणींचा सामना करावा लागत आहे. महत्त्वाचे मुद्दे. लाडकी बहीण योजनेसाठी ई-केवायसी सक्तीची करण्यात आली आहे. केवायसी करण्यासाठी 2 महिन्यांची मुदत देण्यात आली. ई-केवायसी न केल्यास 1500 रुपयांची आर्थिक मदत बंद होणार. ग्रामीण भागातील महिलांना संकेतस्थळ एरर, ओटीपी न येणे यांसारख्या अडचणी. राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना ई-केवायसी करणं राज्य सरकारने सक्तीचं केलं. त्यासाठी 2 महिन्यांची मुदत देण्यात आली आहे. फडणवीस सरकारकडून याबाबत अधिकृत शासन निर्णय जारी करण्यात आला. त्यानंतर राज्यातील लाडक्या बहिणींकडून केवायसी करण्यास सुरुवात केली. पण केवायसी करताना अडचणींचा सामना करावा लागतोय. ग्रामीण भागातील महिलांना केवायसी करताच येत नाही. लिहिता वाचता येत नसल्यामुळे दुसऱ्यांकडून केवायसी करावी लागते आणि त्यासाठी पैसे घेतले जात आहे. त्यातही अडचणी येत आहेत. लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर एरर येत आहे, तर काही मोबाईल क्रमांकावर OTPच येत नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींना त्रास सहन करावा लागत आहे. महाराष्ट्रातील महिलांना आर्थिक मदतीचा हात देण्यासाठी राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत महिलांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपयांची मदत दिली जाते. पण यामध्ये अनेक अपात्र महिलांनी घुसखोरी केल्याचे पडताळणीनंतर समोर आले. त्यामुळे राज्य सरकारकडून प्रत्येक वर्षी ई-केवायसी करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी नुकताच एक GR काढण्यात आला. त्यामध्ये महिलांना ई-केवायसी करणं बंधनकारक करण्यात आले. केवायसी पूर्ण केली नाही तर 1500 रुपयांची आर्थिक मदत बंद केली जाणार असल्याचे देखील जाहीर करण्यात आले आहे. केवायसी करण्यासाठी राज्यभरातील महिलांनी सुरुवात केली आहे, पण त्यांना अडचणींचा सामना करावा लागतो. काही महिलांना लिहिता वाचता येत नाही, त्यामुळे दुसरीकडून केवायसी करावी लागते. त्यासाठी जास्त पैसे मोजावे लागत आहेत. केवायसी करताना लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर एरर येत आहे. त्यामुळे तासनतास थांबावे लागत आहे. ई-केवायसीसाठी आधार कार्ड टाकून लॉग इन केल्यानंतरही मोबाईलवर ओटीपी येत नाही. त्यामुळे लाडकी बहीण योजना संकेतस्थळावर लॉग इन होत नाही. लाडकी बहीण योजनेची केवायसी करायची तर कशी, असा सवाल राज्यातील महिलांकडून विचारण्यात येत आहे.
Ladki Bahin Yojana ई-केवायसीसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे. लाडकी बहीण योजनेत ई-केवायसी करण्यासाठी आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला ही कागदपत्रे लागणार आहेत. यासोबतच तुम्हाला नाव, वय, पत्ता अशी सर्व माहिती देखील भरावी लागणार आहे. अर्ज करताना जी कागदपत्रे तुम्ही अपलोड केली होती तीच कागदपत्रे पुन्हा एकदा तुम्हाला आता अपलोड करावी लागणार आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.